कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय राजन नाईक साहेब मानकर साहेब त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या नक्षा प्रज्ञा पाटील मॅडम निलेश तेंडुलकर राजन तसंच श्री शेख हे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत आणि सर्व चंद्रबनकर मॅडम असतील या सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी समोर उपस्थित नागरिक वृक्षप्रेमी एन जी ओ आज आपण महापालिकेच्या जा वतीने जागतिक पर्यावरणाच्या दिनानिमित्त एक लक्ष वृक्ष लागवडीचे आपण नियोजन केलेलं आहे त्यापैकी आपण आपल्याला सांगायला कितीच आनंद होतो की आपल्या ज्या स्मशानभूमी असतील उद्यानं असतील तलाव असतील आणि आपण जे नवीन डिव्हायडर केलेले आहेत त्या डिवायडर्समध्ये आपण साधारणतः सहासष्ट हजार एवढी झाडं लावतोय रस्त्याचे दुदर्भा पण लावतोय आणि मी जीवदानी ट्रस्ट बरोबरच संपर्क साधलेला होता त्यांच्याकडनं पण आपण एक दहा हजार झाड आपण जीवनानी टेम्पलच्या परिसरामध्ये लावण्याचा कार्यक्रम पण त्यांना मी सांगितलं होतं की आपण पण लावावी आणि जे काही आपल्याला रोप लागणार असेल नागरिकांना सुद्धा तर ते जीवनानी ट्रस्ट पण उपलब्ध करून देणार आहे आवश्यकता महापालिके संपर्क साधारी महापालिका देखील त्यांना उपलब्ध करून देईल जेणेकरून त्याचा खर्चाचा बोजा त्यांच्यावर नागरिकांना येणार नाही फक्त जे झाड आपण लावाल त्याच्या जगवण्याची काळजी आपण कृपया घ्यावी अशी सर्वांना या ठिकाणी देखील विनंती आहे आता आपल्या पंतप्रधान महोदयांचं आपल्याला मागच सांगितलं होतं की एक ते नाम ते या अनुषंगाने इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की कोट्यवधी झाडं हे भारतभर लागली गेलेली होती त्याच अनुषंगाने कालच आपल्या मुख्यमंत्री दें महोदयांची व्हीसी देखील झाली त्यांनी बैठक घेतली सर्व पक्षांची सर्व पदाधिकाऱ्यांची त्याचप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांची विविध विभागांची त्यानिमित्ताने विकास विभागाला एक कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट दिलं आहे विकास विभाग म्हणजे नगरपालिका आणि महानगरपालिकेवर अंकुश होणारा विभाग आहे त्यामुळे आपल्यासारख्या महानगरपालिकांचं एक लक्षपेक्षा जास्त झाडं लावलं तरच आपलं एक कोटी रुपया एक कोटी वृक्ष लागवड आपली होणार आहे आणि त्यानिमित्ताने दश कोटी वृक्ष लागवड जी महाराष्ट्रात करायची आहे त्यासाठी अकरा कोटी रुपयाचं अकरा कोटीचं टार्गेट दिलं गेलेलं आहे तर ते देखील आपल्या सर्व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून विभागांच्या माध्यमातून नागरिकांच्या उच्च टेमिंच्या नियंत्र्यांच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्याकरता यासोबतून मदत होणार आहे त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक नागरिकाने प्रत्येक अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने या उपक्रमाने भाग घेतला तर नक्कीच हे हिरवाई नक्की वाढणार आहे आणि पर्यावरणाचं संतुलन वाढ होणार आहे या निमित्ताने मी आपण हे सांगू इच्छितो की आपण हे डिव्हायडर्स असतील किंवा हे वृक्ष लागवड झालेली असेल त्या ठिकाणी त्यांचा म्हणजे आपण ट्रेनिंग अँड ट्रेनिंग म्हणजे वृक्ष छाटणी असेल त्याचप्रमाणे खत लावणं असेल माती बदलणं असेल पाणी देणं असेल ही कार्यवाही करतोच आणि आपली जी मॉर्टॅलिटी आहे मरण्याचं जे झाडांचं प्रमाण आहे ते दहा टक्क्यापेक्षा कमी आहे परंतु आपण म्हणण्याप्रमाणे जर आपण हे दहा टक्क्यापेक्षा टेस्ट जास्त आहे तर आपण दोन तीन टक्के समजा उंढर झाली तरी चालेल परंतु अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के झाडं कसे झटतील याकरता आपण आम्ही सर्वजण नक्कीच खचित प्रयत्न या ठिकाणी करू तसंच आपण आपण जो मोठा काढला होता की ज्या बिल्डर्स असतील विकसक असतील जमीन मालक असतील ज्यावेळी ते विकासाच्या परवानगी आपल्याकडे घेतात त्यावेळी आपण त्यांना पी सी पण देत असतो यासाठी आपण यावेळी नवीन नियम अरापण केलेला आहे त्यानिमित्ताने त्या व्यक्तीने जो कोणी बिल्डर्सने कृषी निधीच आमच्याकडे भरावा बऱ्याच वेळा ते आपल्याला एकाच दहा झाडं लावायचा प्रयत्न करतो म्हणजे आपण चाळीस झाडं जर तोडली जाणे तर चारशे झाडंजण लावली पाहिजे परंतु लावल्यानंतर त्याची केअर कोणी घेतली जात नाही किंवा आमच्याकडेही एवढी यंत्रणा नाही की ती चारशे झाडंजण लावली का नाही जगली का नाही बघायचं त्यासाठी त्यांना आम्ही कंपल्शन करतो की तुम्ही वृक्षनिधी भरा नसेल तसं करायचं तर तुम्ही वृक्ष निधीच्या पंचवीस टक्के रक्कम आमच्याकडे डिपॉझिट म्हणून ठेवा आणि सात वर्षानंतर तुम्हाला ती परत गेली जाईल जर ती झाडं जगली तर नसेल तर ती आम्ही जप्त करून घेणार आहोत असा हा ठराव देखील या ठिकाणी केलेला आहे त्यानिमित्ताने याचा अर्थ एकच आहे की कोणाची पिळवणूक याच्यामध्ये नाहीये फक्त त्यांनी अतिशय आनंदाने आणि प्रेमाने ती झाडं लावावी आणि जगवावी नसेल तर महापालिका जो गोष्टी जमा होईल त्या माध्यमातून सॅपलिंग्स परचेस करेल आणि नागरिकांना देखील उपलब्ध करून देईल इंजिन उपलब्ध करून देईल दृष्यप्रेमीना उपलब्ध करून देईल आणि ज्या मोकळ्या जागा असतील सार्वजनिक जागा असतील त्या ठिकाणी ही वृक्षाची लागवड करता येईल अशा पद्धतीने महापालिका या ठिकाणी नियोजन करते आहे तरी सर्वांच्या नागरिकांच्या सहकार्याशिवाय पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही प्रशासनाने किती जरी प्रयत्न केला तरी आपण सर्व एकत्र असल्याशिवाय हे काम होणार नाही त्यामुळे आपण ही आपली कंबाईन ऍक्टिव्हिटी आहे ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे आपलं टीम वर्क आहे या माध्यमातून हे काम आपण पूर्ण करू आणि एक लक्षपेक्षा जास्त झाडं आपण लावू आणि जगवू देखील असं आश्वासन मी सर्व पदाधिकारी आमदार महोदयांना देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र